झोपली पण उठली तर मग काय करायचं? मला तर काही झोप येईना बाई. मला रोजची सवय आहे. पण ही उठती का काय पण? झोपली. ओ, काय म्हणते? ओ, उठा ना, उठा ना.
हम्म.
तुम्हाला खुशाल झोप येते आहे ना?
तुला काय पाहून राहिलं कळतं का नाही?
अहो, तुम्हाला माहिती आहे मला रोजची सवय आहे.
एका दिवशी जरा धरायचं दम.
नाही ना, उठा ना.
काय अडवण करते तू? काही मला तेच काय कळत नाही. अरे सरस्वती पोरं उठली मग.
अहो, मला मला किती का कस तरी उरायलं.
अरे तुला कसं तरी सुटले, पण तिला उठली मग ती.
ती नाही झोपली, ती आता फुल झोपली.
हा, काय ती झोपली?
अहो, तिला लई झोप आहे, मला माहिती आहे ना.
आणि तिला जर सगळा तमाशा पाहून घेतला मग.
नाही, काय नाही, काय नाही पाहणार.
हा.
पण चला तुम्ही.
कुठं?
पलीकडे जाऊ.
अरे बाबा, वैताग आणला बाबा.
चला ना, तो ना.
ए, तू लय गेलं तर काय मध्येच. ए, कसं
अहो, तुम्ही कुशाल झोपरायला, उठा ना. हा.
झोपू दे मला.
काय माणूस आहे बाई हा, या माणसाला तर काहीच कळत नाही. इथं मला कस तरी उरायला, माझा जीव चालला पार. अहो, उठा ना.
सवयीचा परिणाम जरा कमी करायचा. पाहुणे रावळे आले बरं, समजा तू लोकांच्या गावाला गेलो, तू काय तसं करणार?
अहो, पण हे आपलं घर आहे ना. मग मी याच्यामुळे गावाला तर जाते का मी कुठं?
याच्यामुळं आपल्या घरी पाहुणे रावळे यायचं बंद झालं बरं का आपल्या तमाशा.
काय नाही, माझी बहीण आहे ती, तिला मी सांगन नंतर. चल उठा.
ए गाठलं बस पाहू.
काय माणूस बाई, जशी का उठा ना, उठा ना.
एक कोणतं माया.
उठा ना, चला. हो, उठा ना, झोपली ती. हो, उठा ना, चला ना, मला लय कसं तरी उरायलं ना.
ते डोक्याचं पाणी झालं का काय झालं?
मी काय म्हणते, अहो मला रोजची सवय तुम्हाला माहिती ना. उठा.
आता तुझी झाली सवय बाबा.
हो, झोपेल ती, तिचं काही टेन्शन नका घेऊ. ती अशी झोपती वस्तू आहे.
अरे ते काय म्हणणं, तो दाजी चांगला आहे पण मग माझ्या बोलला झोप येत नाही.
ते काहीच नाही म्हणणार. चला, तुम्हाला माहिती आहे मला रोजची सवय आहे का नाही. मला लय कसं तरी, मला दमच नाही, नाही का? हा, चला ना.
हा? मग एका दिवस काय ना काय म्हणे?
नाही, मला दमच नाही, मला लय कसं तरी होलं माझ्या पोटामध्ये. चला.
अरे पोटात काय होतं पोटात?
तुम्हाला माहित नाही का आता रोजचं काय होतं?
हे झोप त्याकडे मला नाही वाटत.
अहो, तुम्ही झोप नका ना. उठा ना, ती उठा ना परत.
हालत नाही.
नाही हालत ती, उठा.
माझा लय मोठं वर होती, वरती पण झाली.
हा.
जे माणूस जागा.
या दाजीला नाही ताईला काही पाहुणे रावणे कळ ना. यांचं दोघांचं काय चालू आहे काय ना, चालणं आणि उठणं आणि बसणं. एवढी मोठी.
अगं ती जर उठली तर ती मला मला कोणी कोण अगोदर आली माझ्याकडे यायला.
आपण 2च मिनिटात वापस येऊ, चला. 2 मिनिटात वापस येऊ, चला.
अरे हाले लागली.
काही नाही, उठा तुम्ही.
अरे
हो हो, उठा, झोपली ती. उठा ना. अहो उठा ना, मला ना लगेच कस तरी राहिलं. चला बरं तुम्ही तुम्ही उठा बरं.
माझ्यानं होणारच नाही वाज.
एवढीच वेळेस, एवढीच एवढीच वेळेस, मग नाही उठणार तुम्हाला.
जप मारते.
एवढीच बारी चला ना माझ्या संग, चला.
एक होत आपलं लाईटीचे बटन चालू बंद करायची सिस्टीम नाही त्यांना, डायरेक्ट चुकून चालू ती इकडे डायरेक्ट झालं.
अहो 2च मिनिटाचं काम आहे, चला ना.
2 मिनिटच होत असते घरी.
एवढीच वेळेस फक्त, मग नंतर तुम्ही सकाळ झोपा, मी तुम्हाला उठणार नाही.
चालवा.
चला लवकर.
लवकर उरकवशील ना बघ.
हा झोपली झोपली, चला चला चला, झोपली. 2च मिनिटं फक्त. उठा ना लवकर.
इथं दोघं दिसे ना ते, ताई नाही दाजी नाही गेले काय नाही बाई. पाहते डबलच्या टायमाला मी ते येणारच नाही. यांची नाटकं चालू झाली.
पटके तुझी बघ उठलं तरी आड होईल आपला.
अहो झोपेली ती, झोपू द्या तिला, तुम्ही हळू बोला.
तर माझ्या बहिणीला काहीच कळत नाही, दाजीला काही कळत नाही. त्याच्या लहान असून मी ते अशी करते, मोठी आहे माझ्या.
एवढीच वेळेस मी कुठं उठणार आहे तुम्हाला?
बरं घे झोपून चला.
हा चला चला, झोपेली ना ती.
घे झोपून चला.
हा बरं,
झोप
वापर लवकर. पाय बरं, झोपेली ती अजून.
बरं
मी म्हणलं ना नाही, आता नाही उठणार, नाही
आता उठू नको तुला कधी बी ना कधी काय होतं.
नाही, आता नाही उठ. झोपा तुम्ही, झोपा, अंघोळ झोपा झोपा. काय ग?
कुठे गेलात तुम्ही?
मी मी पाणी प्यायला.
हा दोघं जण?
तू उठली होती का?
हो मी उठले होते, तुम्ही तिकडे होते ना उभे.
अगं
मला वाटलं तुम्ही कुठे गेले कुठे नाही म्हणून मी आले होते बाहेर.
अगं ते काय आलं, तू काही पाहिलं का?
हो हो.
हा अगं तसं काही नाही, म्हणजे मला ना आता ते सवय झाली ना रात्री उठायची जायची, त्याच्यामुळे.
असं आहे का?
काय आता जे सांगायच्या गोष्टी का हाय ते बरे. तुझ्या बहिणीला लागली उन्हाळी,
हा मला असंच होऊ राहिलं,
तिला 5-5 मिनिटाला यायला जावं लागत.
मग खडी साखर खाय काय ते खाय ना, दाजी झोपू दे बिचारे, दिवसभर काम करतात.
पण मला भी वाटत ना बाहेर, म्हणून मी त्यांना सोबत.
मग मला उठवायचं ना, आता बहीण आली ना.
तिला आहे ना परवा दिवशी ना 5 लिटरची डबकी दिली ती जागेवर कापून, तेवढी डबकी भरली तिला रात्रभर.
अगं हा मला बाहेर जायला बी वाटत ना, म्हणून मी त्यांना उठते, चला मला सोबत.
मग एखादी मला उठवती माझ्या चाल म्हणून.
तू दमाती ना, कॉलेजला जाते याला जाते म्हणून.
नाही नाही तिची खोड ती जेवढी पाणी पिली ना तिच्या दुप्पट सू करते.
हा काऊन?
आता माझे पेपर आहेत, मी नेऊन घाला, मी नाही राहत इथं. नाही
अगं तसं काही नाही, दाजी येतोय, मी बहीण आहे मोठी, आम्ही कासरी करू का?
नाही, ते तर आम्ही का ते तर कवा सोडले.
तसं नाही. मग?
ते कवा सोडून दिलं आम्ही.
ते फक्त मला सवय झाली ना रोज उठून सोबत न्यायची त्यांना, म्हणून मी त्यांना उठते.
मला आजच माहीत झालं, मग रोज मी उठत नाही ना.
हा, तर तुला तरी काय माहिती का?
ते ना बाय वाघ आहे ना, ते ती भीती ना.
मला हा,
हा बाई, आपल्या इथे किती हे ना झाड झुडप.
मग हिला संग न्यावं लागत, मला संग जावं.
वाघामुळं.
बरं, आता तू पाहुणे आली नाही तर मग मी काय करतो, तुला टोकरी देऊन टाकतो तुला जागेवर.
हा, ते बरं नाही वाटत ना आता घरात.
जेव्हा जाग आली ना तेव्हा टोकरी भरव आणि फेक सकाळच्या पाणी.
हम्म.
तिला पार काल काय किती टोकऱ्या भरल्या होत्या? दोन
दोन.
हो.
दोन टोकऱ्या.
हा, रातभर पाणी प्यायचं लघवी, पाणी प्यायचं लघवी असं.
हांडा भरतो पाणी ती किती ती.
दवाखान्यात नाही एखादं चांगले मोठ्या.
मला सकाळ दवाखान्यातच घेऊन चाला तुम्ही सकाळी.
हं? दवाखान्यात नेलं होतं. डॉक्टर म्हणा महिनाभर असं चाललं, मग तुला पुढं होईल कमी म्हणा.
हा, पोट साफ होतं ना.
मला उन्हा लावत्या दवाखान्यात नेलं होतं ना तुम्हाला, त्या दवाखान्यात जाई ना तिथं.
हा हा, आपण त्या दवाखान्यात जाऊ मग.
मला नेलं होतं येणं, तुम्ही गेले ते वावरात.
आता आहे ना जाते सकाळी पारी तुला तुला नेलं ना.
हम्म.
तुम्ही जर दोघी जणी जा आणि आम्ही
नाही, मला कॉलेज आहे, तुम्ही दोघं नवरा बायको जा.
आपण दोघं जाऊ ना हो.
हं?
आपण दोघं जाऊ.
झोप आता जा.
झोपा आता जा.
उद्या जाऊ नाही ना, पॅकच करून घेतो.
म्हणजे?
हा, उन्हाळी बरी करून.
हा, बंद होऊन जाईल ना.
पॅक करून घ्यायचं का डॉक्टर कोण?
हा.
अहो, पॅक नाही, ते डॉक्टर गोळ्या औषध घ्या.
मग मग दुखणं पॅक करून घेतो असं हा.
हा.
हा, झोपा तुम्ही पण आता. आता काही उठू नका.
आता मला उठू नको.
आता तुम्ही झोपा, मी उठल काय झाल्यावर.
हं.
हा, हिला उठीन मी आता, तिला माहिती झाली.
आणि आता पाहुण्या माझा कसा उठा.
तिला आता माहिती सवय माहिती झाली.
आता जुनी झाली मी, आता वर्षापासून इथं जाऊ मी.
तुला तर नाही ना सवय?
मला नाही सवय.
नाही नाही तर मग तू उठवायची परत.
नाही, मी एकटी जाते, सवय असली मी तर.
हा हा. या, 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 या.
झोप बाय आता.
हा, झोपा झोपा. हो, झोपा तुम्ही पण.
आता झोपले ना का झोप, आता जाते थापटून झोपी आणायला.